सूर्याभोवती ग्रहांची परिक्रमा लंबवर्तुळाकार असते. लंबवर्तुळाकार मार्ग म्हणजे ग्रह सूर्यापासून स्थिर अंतरावर राहत नाहीत, तर ते अंतर बदलत असते. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान गुरु ग्रह पृथ्वीच्या सर्वात जवळ असेल. सव्वीस सप्टेंबरला गुरु व पृथ्वी अंतर एकोणसाठ पॉईंट एक कोटी किमी असेल. गुरु या दिवशी जवळजवळ पन्नास आर्कसेक आकाराचा असेल. त्यामुळे मायनस दोन पॉईंट नऊ मॅग्निट्यूड चमकणारा ग्रह त्याच्या सर्वाधिक प्रकाशमान असलेला आणि ते देखील पूर्णरात्र पाहण्यासाठी हे उत्तम वेळ आहे. पुढील शंभर वर्षासाठी पृथ्वीपासून ग्रहाचे हे सर्वात जवळचे अंतर असणार आहे. सध्या गुरु मीन राशीत आहे. सोमवारी रात्री आपण निरीक्षण करू शकतो. युरोपा आणि गुरुचे ग्रहण रात्री आठ ते दीड दरम्यान पाहता येईल. तसेच लाल ठिपकाही दिसेल. त्यामुळे सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह जवळ अंतरावर पाहण्याची ही आयुष्यभरात एकमेव उत्तम संधी आहे. संध्याकाळी पूर्व आकाशात गुरु उघड्या डोळ्यांनी दिसेल. दुर्बिणीच्या सहाय्याने आपण गुरुचे चंद्र आणि त्यांचे ग्रहण आणि संक्रमण पाहू शकता. तसेच ग्रेट रेड स्पॉट देखील टेलिस्कोपद्वारे पाहता येईल. अशोकभाई जोशी, विदर्भ न्यूज, अमरावती.